वोटेड ब्रह्मगिरी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या विद्यमाने गोवा येथे स्वयंरोजगार मार्गदर्शन कार्यशाळा संपन्न. गोवा येथे वोटेड ब्रह्मगिरी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या विद्यमाने रोजगार मार्गदर्शन कार्यशाळा नुकतीच कंपनीचे मुख्य महाव्यवस्थापक संजयजी माळोदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तर अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्रदादा जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी स्वागताध्यक्ष म्हणून ओटेड कंपनीचे संचालक नरेंद्रजी विस्पुते हे उपस्थित होते. या प्रसंगी विचारपीठावरून कार्यशाळेत मार्गदर्शन करताना ओटेड कंपनीचे महाव्यवस्थापक संजयजी माळोदे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की, शरीराचा रंग व ठेवण, बुद्धी इत्यादी गोष्टी घेऊन व्यक्ती जन्माला येतो. या गोष्टी तिला अनुवंशिकतेने मिळालेल्या असतात. व्यक्तीकडे असलेल्या उपजत अशा बाबींना जैविक बीजे म्हणता येईल. जीवन जगत असताना विविध बाह्य घटकांचा, प्रामुख्याने सामाजिक घटकांचा व्यक्तीच्या विकासावर परिणाम होत असतो. जैविक बीजे आणि बाह्य घटक यांच्यातील आंतरक्रियेचा परिपाक म्हणजे व्यक्तीचे मक व्यक्तिमत्व होय. अर्थात व्यक्तिमत्व विकासात अनुवंशिकता आणि वातावरण या दोन्हीशी संबंधित घटकांचा वाटा असतो. मात्र व्यक्तिमत्व विकासाच्या कार्यशाळेने मानवाचे अंतर व बाह्यरूप बदलून जाते व गरुडाप्रमाणे उंच भरारी घेण्यासाठी व्यक्ती सक्षम होतो, असे प्रतिपादन कार्यशाळेत मार्गदर्शन करताना केलं. या कार्यशाळेत रवींद्रदादा जाधव यांनी विचारपीठावरून बोलताना म्हटले की, या कार्यशाळेमुळे मनुष्याचे राहणीमान बदलून त्याचे जीवनमान नक्कीच उंचावेल व रोजगार व्यवसायातून प्रगती होण्यासाठी ओटेड कंपनीच्या विविध योजना राबवल्यास श्रमिक व विस्थापितांचे पुनर्वसन करण्यासाठी तसेच शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्तींना रोजगार सेवा उपलब्ध करून देऊन नवसंजीवनी प्राप्त होईल, असे प्रतिपादन केलं. या कार्यशाळेत उपस्थित सर्व मान्यवरांसह सभासदांचे नरेंद्रजी विस्पुते यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं. यावेळी प्रास्ताविक ज्योती सोनवणे यांनी केले, तर सांस्कृतिक कार्यक्रमाचे संयोजन शोभा विस्पुते यांनी केलं. या कार्यशाळेत बुद्धीला चालना देणारे विविध खेळ व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यशाळेत शोभा विस्पुते, रजनी अकोलकर, कैलास पारखे, अर्चना वाळुंज, विनायक जगताप, फैजल खान, विनोद निकम, विशाल बागुल, सविता जोपळे, लक्ष्मण पालवे, रमेश गवई, सुनील पाटील, रुपाली मोरे, वर्षा पाटील, राजेश चौधरी, बेबीताई पवार, रुंदा बगरे, नाना पाटील, शीतल निकम, जयश्री गवई, राजेश चौधरी इत्यादी सभासदांनी सहभाग घेतला. सूत्रसंचालन विशाल बागुल यांनी तर आभार डॉक्टर पृथ्वीराज पवार यांनी मानलं. शेवटी राष्ट्रगीताने कार्यशाळेचा समारोप करण्यात आला.